नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Techno Teacher YouTube channel. मित्रांनो, सध्या माझी शाळा सुंदर शाळा म्हणजेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाचा टप्पा दोन हा कार्यान्वित करण्यात आलेला आहे. त्यानुसार प्रत्येक शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेची माहिती भरून finalize करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सरल पोर्टलवरती मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा माहिती कशी भरावी व finalize कशी करावी याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. प्रथम सरळच्या आपल्या वेब पेजवरती किंवा होम पेजवरती यायचं आहे, ज्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे की education dot Maharashtra dot G O V dot in. त्यामध्ये आपलं जे स्कूल पोर्टल आहे त्या ठिकाणी सगळे पोर्टल दिसतात, त्यातला स्कूल पोर्टलला जायचं आहे आणि आपलं शाळेचं लॉग इन करायचं आहे. शाळा लॉग इन करायची आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळासाठी वेगळं असं काही पोर्टल दिलेलं नाही आहे. या ठिकाणी स्कूल पोर्टललाच लॉग इन करून या ठिकाणी म मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाचा एक टॅब आहे, त्याला क्लिक करायचं आणि नवीन पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाचं माहिती भरण्यासाठी या ठिकाणी पेज ओपन होत आहे. या ठिकाणी प्रत्येक मुद्द्यानुसार आपल्याला आपली माहिती भरायची आहे आणि थोडक्यात वर्णन करायचं आहे. एक हजार अक्षरापर्यंत आपलं वर्णन या ठिकाणी लिहायचं आहे. आता हे टाईप करण्यासाठी आपल्याला एक सोपा मार्ग म्हणजे आपण मोबाईलमध्ये लॉग इन करून व्हॉइस टायपिंगद्वारे ही प्रक्रिया फास्ट करू शकतो. या ठिकाणी मी आधीच पूर्ण भरलेला आहे आणि या आपल्या ज्या उपक्रम आहेत या बाबतीत आपल्याला या ठिकाणी फाईल अपलोड करायच्या आहेत, परंतु या कंपल्सरी नाहीत. आपण जे शाळेमध्ये रेकॉर्ड ठेवणार आहोत त्यासोबत आपण ते फोटो या ठिकाणी ठेवलं तरी चालेल. या ठिकाणी फोटो अपलोड करायचं एक अडचण अशी आहे की फक्त दोन एम बीच्या आतमध्ये फोटो अपलोड करायचा आहे. त्यामुळे आपल्याकडे जे मोबाईल आहे तर त्यामध्ये एक फोटो जरी काढला तरी तो दोन एम बीपेक्षा जास्त होतो आणि त्याची पी डी एफ केल्यानंतर दोन एम बीपेक्षा जास्त होते. आणि असे जर दोन तीन फोटो जर आपल्याला अपलोड करायचे असतील तर त्याला कंप्रेस करा किंवा त्याला छोटं करणे अशा वेगवेगळ्या ट्रिक ट्रिक्स आपल्याला वापराव्या लागतात आणि त्याचा वेळ जास्त जातो. त्याच्यामुळं एखादा फोटो जर दोन एम बीपेक्षा कमी असेल तर तो पी डी एफ करून या ठिकाणी अपलोड करू शकता आणि उर्वरित फोटो आपल्या शाळेत रेकॉर्डवर ठेवू शकता. या ठिकाणी पहा, मी एक फोटो या ठिकाणी अपलोड केलेला आहे आणि अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी माहिती लिहू शकता. माहिती जास्तीत जास्त फक्त एक हजार अक्षरापर्यंत आहे. कमीत कमी तुम्ही तुमच्या दृष्टिकोनातून किंवा तुमच्या शाळेच्या विचार करून लिहू शकता. या ठिकाणी माझ्या शाळेचा विचार करून या ठिकाणी पूर्ण भरलेला आहे. जे फोटो अपलोड करता येतील तेवढे फोटो अपलोड केलेले आहेत. आणि आता आपण पाहूया की या ठिकाणी finalize कसं करायचं. या ठिकाणी विविध फोटो आणि त्याचं वर्णन आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे आणि हे देताना एक चार पाच चार पाच मुद्दे झाल्यानंतर डाटा सेव्ह करत राहा, जेणेकरून तुम्ही भरलेला डाटा जर जास्त झाला तर तो अपलोड होणार नाही. तुमचं नेट जर चांगलं नसेल तर ते पूर्ण अपलोड होणार नाही आणि परत आपल्याला तेच काम करावं लागेल. म्हणून चार पाच चार पाच मुद्द्याचे टायपिंग झाल्यानंतर तुम्ही खाली जे सेव्ह बटन आहे त्याला सेव्ह करायचं या ठिकाणी सेव्ह, आणि नंतर परत डाटा सेव्ह केल्यानंतर डाटा सेव्ड सक्सेसफुली असं येतं. नंतर या ठिकाणी क्लिक here केल्यानंतर परत आपण त्याच पेजला जाऊन या ठिकाणी आपल्याला भरलेला सर्व सर्व डॅ-, डाटा या ठिकाणी दिसतो आणि आपण यांना डायरेक्ट आता finalize करू शकतो. हे फायनलाइजला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि मोबाईल नंबर दिल्यानंतर नेम द्यायचं आहे या ठिकाणी आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी do you really want to finalize असं विचारतं आहे आणि वरती एक मेसेज आहे की याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये काही बदल करता येणार नाही आणि या ठिकाणी डाटा finalize झालेला आहे. तर आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही बदल करता येणार नाही. जर डाटा finalize झाला की आपली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोनची माहिती भरून झालेली आहे व फायनलाइजही करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की डाटा finalize म्हणून या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोनची माहिती भरून finalize करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.